रामकृष्ण हरी. झाला वाल्याचा मुक्काम झाला आणि आता पालखी लोणंदकडे रवाना. आणि एकंदर वारकऱ्यांचं काय सकाळचं चाललेलं नियोजन आयोजन हे मी संपूर्ण चित्रीकरण दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. परंतु मित्रांनो, काम करा की एकच माऊली. हां, काय होतंय, राहतंय, राहून जातंय, काय राहून जातंय? लाईक करायचं, शेअर करायचं, राहून जातंय. आणि एक टाका, एक बार सबस्क्राईब करून टाका, म्हणजे मग बरं असतंय, तुम्हाला बी अपडेट मिळत राहते ते रोजच्या व्हिडिओच्या. कसं काय चालतंय वारकऱ्यांचं जीवन, दिंड्यांचं, वारकरी कुठं राहत्यात, काय खात्यात, का कसं काय चालतंय नियोजन, हे संपूर्ण चित्रीकरण तुम्हाला बघायला भेटतंय. म्हणून एकंदर एकदाच का सबस्क्रायबेशन करून टाकलं की नोटिफिकेशन येत राहतंय. ही वाल्याचा मुक्काम संपला आणि एकंदर ही लोणंदच्या मुक्कामाकडे रवाना होणारी पालखी आणि ही येणारी दिंडी. पाहिलं का, नामघोषामध्ये येणारी दिंडी. नामाचा गजर आणि नामाच्या हे चालणारे वारकरी पाहिलं का? आणि एकंदर रस्त्याच्या कडेला अशा गाड्या लावल्या त्या या. बघितलं का? कोणाच्या काय झालं, बॅगा तुटल्या, मग बॅगाला हे का चेन बसवायचं काम चालू आहे कोणाचं. अशा चेन बसवायच्या जातात हे काय वारकऱ्यांच्या बॅगा तुटतात आहे हो. अशा बॅगा तुटल्या की त्या अशा चेनने बसवून घ्यायच्या एकंदर. अशी परिस्थिती आहे. कोणी आपलं छोटं छोटं रस्त्याच्या कडेला चहाचं टोल लावलं, पाहिलं का? असं एकंदर चाललंय दिनचर्या. ह्याला काय म्हणायचं, वारकऱ्यांची दिनचर्या असं या. कुणी इथं शेडमध्ये आराम करतंय. इथं बघा लगेच सकाळच्या परी पोटाचं कामकाज चालू आहे. अशा पद्धतीनं बघा चपात्या बनवण्याचं काम चालू आहे एकंदर. ह्या का बत्त्यावरती पाहिलं का, सुंदर चपात्या पाहिल्या का? तेव्हा का आजी कसं काय चपात्या बसते ते पाहिलं का? ह्या का जुनाट आजी पाहिलं का, सुंदर त्या चपात्या भाजण्याचं काम चालू आहे. कोणी टँकरवरती हो का आंघोळ करायचं, काय करायचं, घरच्यासारखे सोय आहे का? कुठे बी जाईल तिथं आपला रस्त्याच्या कडेला टँकर लावायचा आणि आंघोळी करायच्या. काय रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी वाय वा.
कुठलं गाव?
सिंदखेड राजा संभाजीनगर
गाव करते हा सिंदखेड
तालुका तालुका
तालुका.
तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
अरे बापरे, इतक्या लांब. बर बाबा, आपलं वय काय आहे?
हो.
मग 78 78.
78 वय. बर बर बर. किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
मी 3 वर्ष झाले.
3 वर्ष. बर, काय वारीत काय त्रास तुम्हाला?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बिलकुल काय नाही. माऊलीची कृपा म्हणायचं.
हो, जय भगवान, जय भगवंतच मर्जी.
अरे वा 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 वा. असं ना. बरं, वारीतला काय अनुभव सांगताल का तुम्हाला काय आलेला वारीतला अनुभव?
समाधान भेटतं वारीत आल्यावर.
असं आहे का?
हा, समाधान.
समाधान भेटतं म्हणजे माऊलींची कृपा आहे तुमच्यावर.
तिकडे दम येतो, इथं दम येत नाही.
हा, वारीत नाही आलं तर घरी करमत नाही माऊली.
असं आहे का?
घरी गेल्यावर दम येतो नाही, तर दम
म्हणजे घरी म्हणलं की त्रास आणि वारीत म्हणलं की आनंद.
हो, काहीच नाही, काहीच नाही,
गोळी घ्यायचं काम नाही माऊलीला.
असं ना? असं आहे ना? अरे वा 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 वा
हो,
काहीच नाही.
वा. एकदम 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 एक नंबर आहे. बरं, असू द्या, माझ्या चॅनल तर्फे तुम्हाला वारीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद माऊली.
धन्यवाद. हो, राहू दे, राहू दे. का हे ताने काहीतरी सकाळच्या पर्यंत नाश्त्याला बनवायचं चाललंय. पाहिलं का? हे काय नाश्त्याचं नियोजन आयोजन पाहिलं का वारकऱ्यांचं? कसे काय वाटते माऊलीत तरी? अहो, हे तरी बघितल्यानंतर कुणाला खाऊ वाटणार नाही. हे का एकंदर इथं सकाळचं नियोजन आणि आयोजन. हे का इथं काय चाललंय? हा, इथं एक सकाळच्या नाश्त्याचं नियोजन चाललंय. आता हे सकाळचा नाश्ता जर तुम्ही बघितला ना माऊली, तर पाहिलं का हे काय दिसतंय टोपल्यामध्ये? चपाती. आणि हे चपाती ह्याच्यात भाजीमध्ये मिक्स केली आहे आणि अशा पद्धतीनं चाललंय की काय बोलायचं काम नाही. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.
रामकृष्ण हरी.
बर, आजी आपलं गाव कुठलं?
ताडातगाव.
ए, थांब थांब.
टाळ्या बाजूला. गाव कुठलं?
ताडातगाव.
नाही,
आ
ताडातगाव.
जालना जिल्हा, अंबड तालुका, ताड हातगाव.
पाड तालुका.
जालना जिल्हा.
असं आहे का?
हा
अरे वा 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 वा. आजी, आजी तुमचं संपूर्ण नाव सांगा की मला.
हा, माझं नाव आता, माझं नाव शकुंतला आसाराम रणमळे, ताड हातगाव.
हा, तालुका?
हा, तालुका अंबड, जालना जिल्हा.
अरे वा वा वा. आजी तुमचं वय किती आहे हो?
माझं 73.
अरे बापरे, 73 वर्षाचं वय.
हा, वारी पायी झाली डोके सेंटरनी 8, आता हे टेम्पोत बसून 9वी.
आणि वारी किती आहे? कबर टेम्पोत बसून पायी चालत नाही का?
त्या नाही चालले टेम्पोत बसून.
हा, बर बर. काय तुम्हाला वाटेने त्रास वाटतो का?
काहीच नाही, कसाच नाही.
अजिबात काय नाही. म्हणजे माऊलीची तुमच्यावर मोठी कृपा आहे म्हणायचं.
मोठी कृपा आहे.
बर, वारीतला काय थोडासा अनुभव सांगताल का मला? तुम्हाला काय अनुभव आला?
हा, आला अनुभव, पूर्ण अनुभव आला.
हा, काय अनुभव?
सुरळीत झालं घर दार पद्धतशीर, लेकरं बाळ पद्धतशीर, चांगलं झालं.
हा, म्हणजे घरचं चांगलं झालं. बर, घरचं चांगलं झालं म्हणून वारी करताय का आपल्या जे आप या सुखाकारणे देव वेडावला आणि वैकुंठ सोडून संत सदने राहिला.
नाही सुखाने येडावाला सोडून जणी हा
म्हणजे या संतांचं सुख आणि
सुखासाठी, संताच्या सुखासाठी, हा, संताच्या सुखासाठी संत सुख देणार आपल्याला.
सुखाचं, संताच्या नाही का आपल्या सुखासाठी? बर बर बर.
हा, माऊली कृपा करते आपल्यावर.
हा, मग हा
पाय दुखत नाही, हात दुखत नाही, गोळी लागत नाही.
हा,
अजून उड्या मारते अशा
टाना टाना. बर वा, ऐका पुढं.
हा,
बर, वारीत तुम्हाला अजिबात काय त्रास होत नाही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, घरी बी नाही, काहीच त्रास होत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
घरी काय त्रास होतो का? म्हणजे घरचं काम केलं तरी तुम्हाला काय त्रास वाटत हा? मग धन्यवाद आहे. नाही तर काय होतं, बरेचसे मला आता मुलाखतीमध्ये काय सांगते ते, आमचं गुडघं दुखत नाही तर आमच्या कमरा दुखत नाही, ते आमचं पाय दुखत नाही, तर घरी गेलं गेलं आम्हाला त्रास होत.
हा,
म्हणजे घरचे काम म्हणलं की त्रास होतो आणि वारीत म्हणलं की त्रास होत नाही, असं नाही ना काय?
नाही होत, नाही होत, नाही, नाही होत, नाही होत, नाही, नाही.
म्हणजे घरी त्रास आणि मग हा, मग म्हणून तर म्हणायचं खरी तुमची माऊलीची तुमच्यावर कृपा आहे.
घरी पण ते टंगटंग आणि इथं पण टणटण. हा, कृपा आहे आमच्यावर.
तुमच्या पुढील वाटचालीसाठी, वारीसाठी माझ्या चॅनल कडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरे माऊली.
राम राम.
माऊली, आपलं गाव कुठलं?
आम सातारा कराड.
बर, तालुका कराडच.
कराड. हां.
बर बर, ठीक आहे. ही किती वार आहे?
आमचे आहे 10-12 वर्ष.
ही दिंडी आहे का तुमची?
हा, दिंडी आहे.
रथाच्या पुढे चालते का पाठीमागे चालते?
रथाच्या पुढे चालतो.
दिंडी क्रमांक काय आहे?
नंबर नाही अजून.
असं आहे का? बर बर, ठीक आहे ना. मग वय किती बाबा सांगितलं आपलं?
वय 60 वर्ष.
बर, 60 वर्षातला थोडासा वारीतला अनुभव सांगता का?
अनुभव आम्हाला बऱ्यापैकी, आम्ही आता जवळ 25 वर्ष झालं वारीला चालतो आहे.
बर, हा,
माऊलीच्या कृपेनं आपलं व्यवस्थित चाललेलं आहे.
असं आहे का?
होय.
म्हणजे आनंद आनंद मिळतो वारीमध्ये.
आनंद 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 आहे. या सोहळ्या एवढा आनंद आम्हाला कुठं नाही मिळत.
अच्छा, असं आहे. हा सुख सोहळा स्वर्गीय नाही.
हो, स्वर्ग नाही.
हा, चला तर ठीक आहे.
होय.
माझ्या चॅनल तर्फे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पंढरीची वारी लय हाय भारी.
पंढरची वारी लय आहे भारी.
दिंडी आहे का माऊली आपली? दिंडी आहे का?
हा, दिंडी आहे, दिंडी.
किती क्रमांक दिंडीचा? नाही का?
नाही,
बर, रथाच्या पुढे चालता का मागं चालता?
समोर तो
बर बर, ठीक आहे. गाव कुठलं?
पासदगाव.
संपूर्ण नाव सांगा.
महाराजाचं नाव
तुमचं नाव संपूर्ण सांगा.
माझं विश्वनाथ संभाजी सूर्यवंशी.
बर, आता वय काय आहे बाबा तुमचं?
70.
अरे बापरे, या 70 वयामध्ये सुद्धा तुम्ही वारी करता. बर, काय तुम्हाला रस्त्याने त्रास वगैरे काय?
काहीच नाही.
हा, म्हणजे माऊलीची कृपा आहे, तुम्हाला रस्त्याने कसलाही त्रास नाही.
नाही,
हा, बर, वारीतला थोडासा अनुभव सांगचाल का? काय अनुभव आला तुम्हाला वारीमध्ये?
अनुभव चांगला, एकदम वातावरण चांगलं आहे, सर्व गोष्टी चांगल्या आहेत.
असं आहे का? बर, म्हणजे निव्वळ वारीत आनंद मिळतो तुम्हाला.
आनंद मिळतो.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. माझ्या चॅनल करून आपल्या दिंडीवाल्या सर्व वारकऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे का हे माऊली अशी वारकऱ्यांची सेवा करतात आहे, बघितलं का? हा, मनोभावे अशी सेवा चालते वारकऱ्यांची, पाहिलं काय? हा, थकल्या भागलेल्या वारकऱ्या म्हणजे तुका म्हणे संत सेवा हाच माझ्या पूर्वजांचा ठेवा. सकाळच्या पारे थकल्या भागलेल्या पोटाला चार घासाचा आधार, आणि म्हणून हे वारकऱ्यांचा चाललेला नाश्त्याचा कार्यक्रम पाहिला का? असं आहे.
बघितला का कसा नाश्ता चाललाय? पाहिलं का किती सुंदर प्रकारे नाश्ता चाललाय, पाहिलं का नाश्ता?